नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी महामंडळाला भात विक्री ही केलेली असेल त्यांना सर्वांना वीस हजार रुपयेपर्यंत हेक्टरी बोनस हा दिला जाणार आहे. त्याबाबतचा जी आर हा पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेला आहे. त्याबाबतच्या जी आरची लिंक तुम्हाला खाली दिलेला आहे. हा जी आर आपण थोडक्यात समजून घेऊया. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी भात विक्रीसाठी नोंदणी केली होती आणि ज्यांनी भात विकलेला असेल किंवा नसेल तरी त्यांना वीस हजार रुपयेपर्यंत बोनस हा दिला जाणार आहे. इथं तुम्ही बघू शकता, खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करिता किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान विक्री केलेली असेल किंवा नसेल तरी त्यांना हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्याची घोषणा ही केलेली आहे. म्हणजे दोन हेक्टरपर्यंत, पाच एकरपर्यंत तुम्हाला बोनस हा देण्यात येईल. पाच एकरच्या वरती जर तुम्ही ऑनलाईन केलेले असेल तर त्याच्यावरती तुम्हाला रक्कम ही दिलेली जाणार नाही, म्हणजे तुम्हाला चाळीस हजार रुपयेपर्यंत बोनस हा मिळू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट होती. तर मित्रांनो, आपण अशाच प्रकारच्या ज्या योजना असतात त्या आपण कधी व्यवस्थित करून घ्यायची त्याबद्दलची माहिती आपण आपल्या चॅनलवरती हे देत असतो. तर मित्रांनो, आपण नेहमी सांगत असतो, तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा, इथे तुम्हाला कधी काय करायचे याची सविस्तर माहिती आपण देत असतो. म्हणजे तुम्हाला वर्षाला तीस ते चाळीस हजार रुपयेपर्यंत सरकारी अनुदान हे एकदम सहज तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होत असते. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या एकदम अपडेट माहितीसाठी तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.